आई अगं मी तीन दिवसापासून तुझी गंमत बघते ग. अगं तू जेवण करीत नाही, पाणी पित नाही, सारखं माझा विचार करते. आई रडू नको ना ग. दोघी मायलेकीचं भाषण चालू असताना तेवढ्यामध्ये त्या छकुलीला आपल्या बापाचं ध्यान येतं. सगळं गणगोत दिसतं पण माझा बाप दिसत नाही. अहो आई रडून मोकळी होती. छकुलीच्या बापाला रडता येत नाही. त्या छकुलीचा बाप मंडपमध्ये पत्रवाळे उचलत असतो. ती विचार करते माझं सगळं गणगोत इकडं, माझा बाप मंडपमध्ये पत्रवाळे उचलू राहिला. ती छकुली आईला सोडून ते तीन बापाकडे पळत जाते. बाबा अ बाबा. अहो ती छकुलीच्या बापाकडे निघते ना, छकुलीच्या बापाच्या पायाखालची माती सरकती. छकुलीचा बाप मंडपच्या खांबाला पाठ लावून खाली बसतो आणि दोन्ही गुडघ्याच्या मध्ये मुंडकं घालून दंडा रडतो. ताई चालली ना गव्हाला सोडून. बाबा बाबा तुम्ही तर रडू रडू नका ना. अहो आई रडती तर रडती, तुम्ही सुद्धा रडताय. बाबा रडू नका ना. तुम्ही जर असे रडत आहे तुम्ही कसं काय जाऊन आणताय ना. अहो घरामध्ये आई आहे, दादा आहे, तुम्ही आहे, तीन माणसं घरामध्ये असून सुद्धा तुम्ही रडताय. बाबा मी का कधी लोकांच्या घरी राहिले का? मला का कधी त्यांच्या घरचा काही अनुभव आलाय का? माझा आत्मा काय म्हणत असेल, बाबा रडू नका ना. नाही रडू नाही तर काय करू ग? अगं माझ्या अंगामध्ये मळकटलेले कपडे तुला कधी सहन झाले नाही. एखाद दिवशी जर माझं डोकं दुखलं का ताई, तो तीन वेळेस मला विचारलं ना, बाबा गोळ्या घेतल्या का, बाबा औषध घेतलं का? आणि आता तर तुम्हाला सोडून चालली ना ग, उद्यापासून माझी कोण काळजी घेईन का ताई? ती छकुली रडत रडत गाडी जवळ जाती. छकुलीला आपल्या छोट्याशा भावाचं ध्यान येतं. छकुली रडत रडत गाडी जवळ जाती. छकुलीला आपल्या छोट्याशा भावाचं ध्यान येतं. ती छकुली गाडी सोडून देते आपल्या दादाकडे, लहान्या भावाकडे पळत जाते. दादा ए दादा माझ्यासोबत का बोलत नाही रे? माझा काही राग आला का रे? नाही ग ताई. अगं राग तर तू माझ्यावरती भरून चालली ना ग. मला माहिती तुला राग कशात आला ग ताई. अगं लहानपणी मी तुझ्या खोड्या केल्या, लहानपणी मी तुझं दप्तर चोरलं ना ग ताई. तोच ना राग मनामध्ये भरून चालली. नाही रे दादा, अरे बहीण भावाचं नातं म्हणजे काय असतं? बहीण भावाचं भांडण बांधण्यावरलं भांडण नसतं दादा. बहीण भावाचं भांडण म्हणजे प्रेमाचं भांडण असतं दादा. बहीण भावाचं नातं काय असतं सांगू तुला? सख्या भावाविना नाही बहिणीला मोठे, सख्या भावाविना
नाही बहिणीला मोठे पण
माहेराला जाती आनंदाना, लाडक्या भावाला लाडक्या बंधूला दिवाळी दरवर्षाला बहीण भावाची बाई आठवण, किती सांगू नवऱ्याला बाई सांगू समजावू, माहेराला जाती आनंदाना लाडक्या भावाला लाडक्या बंधूला. ज्या भावाला बहीण नाही ना त्या भावाला विचारतो मी, त्या भावाची बहिणीची किंमत काय असते, आणि ज्या बहिणीला भाऊ नाही त्या बहिणीला विचार तुम्ही भावाची किंमत काय असते. एखाद्या मुलाला बहीण नसू द्या, रक्षाबंधनाचा सण येतो, तो बघतो आपल्या मित्राच्या हातामध्ये राख्या बांधलेला आहे. भगवंताने जर कधी मला वेडी वाकडी एखादी बहीण जर दिली असती ना, माझ्या सुद्धा आज हातामध्ये राखी बांधलेली असती. तसंच एखाद्या मुलीला बहीण असू द्या, अहो तिच्या सगळ्या मैत्रिणी माहेरला जातात आणि ती दारामध्ये बसून विचार करते, देवा अरे एखादा दुबळा पाबळा भाऊ जर कधी माझ्या नशिबामध्ये असता मला सुद्धा आज घेण्यासाठी आला असता ना. अहो बोलता बोलता छकुलीचं लग्न लागल्यानंतर छकुली सासर घरी जाते, एक दिवस कुठे राहत नाही तर परत आपल्या माहेर घरी येते. आणि ज्यावेळी ती छकुली माहेर घरी जाते त्यावेळी त्या छकुलीने घेण्यासाठी कोण येतं? विमल कमला मैत्रिणीचा मेळा नियाला गेला चिमण्या तो जागे सातारा,
नियाला गेला चिमण्या तो जागे सातारा, नियाला गेला चिमण्या तो जागे सातारा,
तुझ्या तुगारी तुझ्या तुगारी लग्न झाल्यावर गणताईला लग्न झाल्यावर गण चिमणीला. म्हणून गाण्यामध्ये शेवटच्या कडव्यामध्ये काय कळवलंय? मुलीच्या जातीनं खरं काही नाही, ऐकून घे माझ्या लेकीवाल्या,
ऐकून घे माझ्या लेकीवाल्या, ऐकून घे माझ्या लेकीवाल्या,
पोरीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे माझ्या लेकीवाल्या,
ऐकून घे माझ्या लेकीवाल्या, ऐकून घे माझ्या लेकीवाल्या,
आता मुलाची खोरी, आता मुलाची खोरी, लग्न झाल्यावर जनाताईला लग्न झाल्यावर जाना ताईला सासऱ्या घरी. लग्न झाल्यावर जाना ताईला वराच्या घरी. चिमणीचं गाणं समाप्त झालं. जर चिमणीचं गाणं आवडलं असेल तर बक्षीस त्याला त्या देऊ नका, पण आवड असेल तर कमीत कमी टाळ्या तरी वाजवा.